श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 21 एप्रिल. आजचे बोधवचन. संताच्या पदरात पडले की तो आपली लाज राखतो. श्रीराम. फुलझाड कुंडीत लावलं आणि ती कुंडी घरात सावलीत ठेवली तर ते नीट वाढणार नाही. ते स्वच्छ सूर्यप्रकाशात ठेवले तर ते सर्वांगाने बहरते. त्याप्रमाणे संतसंगतीत साधकाचा उत्कर्ष होतो. संतसंगतीने शिष्याच्या आध्यात्मिक अंगाचे आपोआप पोषण होते. संतकृपा अनेक अंगांनी होते. कासवीच्या अर्भकाप्रमाणे केवळ संतांच्या दृष्टीने वा संत संगतीने साधकाचे पोषण होते. परिसाप्रमाणे केवळ स्पर्शाने सोने होते. चंदनाप्रमाणे केवळ संगतीने बोरी बाभळी सुगंधित होतात. नित्यानित्य विचार संक्रमित होऊन पिपीलिका मार्गाने प्रगती होते. चंद्रकिरणांनी चंद्रकांत मण्यास पाझर फुटतो तसाही संतसंगतीचा परिणाम होतो. संतांच्या देहाची संगती अनेक प्रकारे कार्य करतेच करते, पण केवळ गुरुस्मरणाने किंवा गुरुउपदिष्ट मंत्रानेही विदेहत्व प्राप्त होते. श्रद्धेने गुरुमूर्तीच्या पूजनानेही ज्ञानप्राप्ती होते. एकलव्याने धनुर्विद्येचा अभ्यास द्रोणाचार्यांच्या मूर्तीला साक्ष ठेवून केला तरी तो अर्जुनाच्या सवाई धनुर्धर झाला. कोणत्याही अंगाने गुरुकृपा किंवा संतकृपा होण्यासाठी संत आणि शिष्य दोघेही आवश्यक त्या लक्षणांनी युक्त हवेत. संत ज्ञानी हवा आणि ते ज्ञान घेण्याची पात्रता साधकात हवी. श्री समर्थांनी दासबोधात गुरु शिष्यांची अशी दोघांचीही लक्षणे सांगितली आहेत. त्याप्रमाणे साधकाने संत ओळखून त्याची संगती धरावी. साधक पक्क साधनेचा असेल तर त्यावर संतकृपा तत्काळ होईल. ज्ञानी संताला एकनिष्ठ साधक भेटणे म्हणजे समसमा संयोगच झाला असे होईल.
अध्यात्मात कशाला, व्यवहारातही तसेच आहे. योग्य शिष्याला योग्य गुरु भेटला की गुरुच्या ज्ञानाचा उत्कर्ष वाढलाच म्हणून समजावे. संगीत क्षेत्रात हे प्रकर्षाने जाणवते. गुरुगृही राहून संगीत Sadhana अनेकांनी केली. ती करताना पडतील ती शारीरिक कष्टाची कामेही आनंदाने केली. उपास काढले, मारही खाल्ला, पण संगीताचं ज्ञान मिळवलं आणि त्यायोगे भारतरत्न पदवीने मंडित झाले. एक जगप्रसिद्ध तबला नवाज बालपणी मित्रांबरोबर क्रिकेट खेळत होते. त्यांच्या पित्याने, तेच त्यांचे गुरु होते, त्याला चोप दिला, खेळू दिले नाही, कारण चेंडूने बोटे दुखावली असती तर तबला कसा वाजवणार? झाकीर हुसेनच्या ऐवजी त्याचा शाहिस्ते खान झाला असता. गुरुला शिष्याच्या गुणांची अचूक जाण हवी आणि शिष्याला संत ओळखता यायला हवा, अशी धडपड श्री महाराजांनी बालपणापासून केली आणि ती सफळ झाली. अशा परीक्षेने संतांच्या पदरात पडले की तो आपली लाज राखतो. आपला शिष्य उत्तीर्ण व्हावा, तो आपल्यापेक्षा सवाई व्हावा असंच गुरुला वाटतं. शिष्यात इच्छेत पराजयम, शिष्याने आपला पराजय करावा हीच गुरुदक्षिणा प्रत्येक गुरुला हवी असते. गुरु शिष्यांची अशी असामान्य जोडी म्हणजे श्री तुकाई माऊली आणि गणूबाळ. तुकाई माऊलीच्या संगतीत आल्यावर गणूबाळाने त्यांची खडतर सेवा केली, पडेल ते काम केलं. निद्रा आणि भोजन यांचेही त्याला भान नसे. संत संगतीतच तो रममाण झाला होता. त्याला दुसरं काही सुचत नव्हतं. गुरु आज्ञापालन हाच त्याचा प्राण झाला होता. वडाची तोडलेली पाने पुन्हा चिटकवायला सांगितलं. कोणतीही शंका न घेता चिकटवली. खड्ड्यात मुलांना पुरून त्यावर बसायला सांगितलं तर तसं केलं. मार खाल्ला, मुलं जिवंत होती. गुरुवर प्रचंड निष्ठा. अशा सेवेनंतर रामनवमीला माध्यान्ह समयी मस्तकावर हात ठेवून तुकाई माऊलीने केवळ स्पर्शाने शक्तिपात केला आणि गणूचा अगदी तारुण्याच्या उंबरठ्यावरच श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य झाला आणि नारायण, ब्रह्मा, वसिष्ठ, रामचंद्र, रामदास, कल्याण, रामकृष्ण, तुकाई माऊली या श्रेष्ठ गुरु परंपरेत समाविष्ट झाले. म्हणून संतांच्या पदरात पडले की तो आपली लाज राखतो. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.